नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचा मोबाईलला मेसेज आला आहे का चेक करा, कारण खूप शेतकऱ्यांना मेसेज येत नाही आहेत. रब्बी अनुदान हेक्टरी दहा हजाराप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसरा टप्पा वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि त्या वाटपाला सुरुवात कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं ज्यावेळेस सात तारखेला पहिला टप्पा वाटपाची सुरुवात झाली होती, खूप शेतकऱ्यांना पैसे आलेले होते, पर परंतु असे भरपूर शेतकरी होते त्यांच्या कमेंट आल्या की तुम्ही खोटं बोलताय आणि कुठेच वाटप सुरू झालेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, कालपासून दहा तारखेपासून दहा नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी अनुदानाचा दुसरा टप्पा वाटपाला सुरुवात झाला आहे. आता दुसरा टप्पा म्हटल्यानंतर तुम्हाला वाटलं आता दो वीस हजार अगोदर पडलेत, आता अजून दहा हजार पडत आहेत का? असं नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेलं आहे आणि त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान मिळालेलं नव्हतं त्यांना सात तारखेपासून पहिल्या टप्प्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली. खूप काही शेतकऱ्यांना सात तारखेपासून पैसे पडायला सुरुवात झाली होती, परंतु त्याच्यानंतर एक दिवस सुट्टी आल्यामुळं ते काम थांबलेलं होतं. अखेर दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे उर्वरित ज्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदान त्यांच्या खात्यावर पडलेलं नव्हतं अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा तारखेपासून म्हणजे कालच्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात झाली आहे. काल खूप शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेत, खूप शेतकऱ्यांना मेसेज आलेत, परंतु अशा काही बँका आहेत की त्या बँकाचे शेतकऱ्यांना मेसेजच येत नाहीत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना असं वाटतं की माझ्या खात्यामध्ये अनुदान पडलंच नाही. तरी शेतकरी मित्रांनो, कालपासून खूप शेतकऱ्यांच्या खात्यात रब्बी अनुदानाचे हेक्टरी दहा हजाराप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. शेतकऱ्यांनी आपलं आता फक्त जाऊन खातं चेक करायचं काम आहे, कारण जरी मेसेज आलेला नसला तर आपलं अकाउंट चेक करा, आपलं बॅलन्स चेक करा आणि पैसे जमा झालेत का चेक करा. आता खूप शेतकऱ्यांना हे पैसे हेक्टरी दहा हजार रुपये पडत आहेत, तर काही शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार रुपये पडत आहेत. तर हेक्टरी आठ हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना पडत आहेत? ज्या शेतकऱ्यांची नुकसानीची टक्केवारी ऐंशी टक्के लावण्यात आली त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी आठ हजार रुपये पडत आहेत. ज्या शेतकऱ्यांची नुकसानीची टक्केवारी ही शंभर टक्के बाधित लावलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी दहा हजाराप्रमाणे ही रक्कम पडत आहे. आणि सध्या ही रक्कम खूप शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंतच पडत आहे. उर्वरित एक हेक्टरचे पैसे हे मिळून जाणार आहेत, परंतु सध्या पहिल्या टप्प्यामध्ये वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कालपासून अजून वाटपाला सुरुवात झाली आहे. कारण खूप शेतकऱ्यांना अजून रब्बीचं अनुदान आलेलं नव्हतं. एन डी आर एफची मदत ज्या शेतकऱ्यांना मिळाली आहे त्यांना अपेक्षा होती की आता रब्बीचं अनुदान कधी येईल, आणि अखेर ते रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग व्हायला सुरुवात झाली आहे. सात तारखेपासून सुरुवात झाली होती. एक दिवस सात तारखे दिवशी खूप शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडले. त्याच्यानंतर आता रात्रीपासून काल दहा तारखेपासून खूप शेतकऱ्यांना मेसेज येत आहेत आणि खूप शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा केले जात आहेत. त्यामुळे आता उर्वरित ज्या ज्या शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान अजून जमा झालेलं नव्हतं त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आज अकरा बारा तेरा पुढील एक ते दोन तीन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि त्याचबरोबर अतिवृष्टी अनुदान ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेलं आहे त्याच टक्केवारीच्या तुलनेमध्ये हे रब्बीचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये पडलेलं आहे. प्रश्न राहिला उर्वरित शेतकऱ्यांच्या अनुदानाचा. ज्या शेतकऱ्यांचं अजून अनुदानच मिळालं नाही अशा शेतकऱ्यांची ही प्रोसेस लवकरच चालू केली जाणार आहे, कारण त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान व त्याचबरोबर रब्बीचं अनुदान दोन्हीही एकत्रित घेण्यात देण्याचा निर्णय झालेला आहे. आता तसं पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, अति एन डी आर एफचं अनुदान झालं आणि त्याच्यानंतर हे रब्बीचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडत आहे. उर्वरित जे जे शेतकरी आहेत त्यांचं अतिवृष्टीचं अनुदानही पडून जाईल, रब्बीचंही अनुदान पडून जाईल. आता राहिला विषय तो कोणता म्हणलं तर आता सामायिक क्षेत्रवाले आणि बागायत क्षेत्राचे बी पैसे खूप शेतकऱ्यांना पडलेले आहेत फळबागायचे. आता सामायिक क्षेत्राची अपडेट येतात लागलीच चॅनलवर व्हिडिओ घेऊन येऊ, कारण आता अपेक्षा आहे आता जे क्षेत्र ज्या लोकांचं सामायिक क्षेत्राचं अनुदान अजून आलेलं नाही, कारण खूप जिल्ह्यामध्ये सामायिक क्षेत्राचं अनुदान अजून वाटप सुरू झालेलंच नाही आणि त्या वाटपाला सुरुवात होताच तात्काळ चॅनलवर व्हिडिओ देण्यात येईल. आता सध्या तरी आज खूप शेतकऱ्यांना कालही पैसे पडलेत रब्बी अनुदानाचे, आजही पडतील, उद्याही पडतील. ज्या ज्या शेतकऱ्यांना अजून रब्बीचं अनुदान मिळालेलंच नाही अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील एक ते दोन दिवसामध्ये सर्व पैसे पडून जातील. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.